चमचमीत पदार्थ खाण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जातो खाद्यपदार्थांसाठी पैसे देतो मात्र जपानमध्ये एक असं हॉटेल आहे जिथं चक्क खाण्यापूर्वी सणसणीत कानाखाली दिली जाते बसला ना असा धक्का मात्र हे अगदी खरं आहे बरं इथं ग्राहकांच्या कानाखाली का दिली जाते काय आहे हा सगळा प्रकार चला पाहूयात आधी कानाखाली जाळ नंतर मिळतं जेवण जपान मधल्या रेस्टॉरंटची चापट मारून ग्राहकांचं स्वागत चमचमीत खाद्यपदार्थ खायला कुणाला आवडत नाही अगदी व्हेज पासून ते नॉनव्हेज पर्यंत चांगल्या चांगल्या डिशेसचा आस्वाद घेण्यासाठी आपण हॉटेलात जातो चांगल्या सर्व्हिसबद्दल वेटरला टीपही देतो मात्र जरा थांबा आता जपान मधलं हे हॉटेल पहा इथं चक्क ग्राहकांच्या कानाखाली दिली जातीय गालावर चापट मारून आलेल्या ग्राहकांचं स्वागत केलं जात जपान मधल्या नागोयातील या, या हॉटेलचं नाव आहे साशी होको याया इथं येऊन गालावर चापट खाण्यासाठी ग्राहक उतावीळ झालेले असतात अर्थात हा मार फुकट मिळत नाही त्यासाठीही पैसे मोजावे लागतात या हॉटेलात आल्यानंतर तीनशे जपानी येन म्हणजेच एकशे एकोणसत्तर रुपये खर्च केल्यानंतर इथल्या वेट्रेस ग्राहकांच्या गालावर चापट मारतात कधी कधी ही चापट इतकी जोरात असते की ग्राहक गाल चोळतच राहतात तर काही वेट्रेस अगदी प्रेमानं चापट मारत ग्राहकांचं स्वागत करतात यामागे एक रंजक कहाणी आहे तर हे हॉटेल सुरू झालं तेव्हा ते प्रचंड नुकसानीत होतं ग्राहकांनी हॉटेलकडे पाठ फिरवली त्यानंतर मालकानं हॉटेलात महिला वेट्रेसची नेमणूक केली आणि नागोया लेडीज स्लॅब नावाचा मेन्यू सुरू केला ज्यात या महिला वेट्रेस ग्राहकांच्या गालावर चापड देऊ लागल्या लोकांना हा प्रकार खूपच आवडला त्यानंतर इथं येणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली पैसे कमावण्यासाठी कोण काय शक्कल लढवेल याचा नेम नाही जपानी हॉटेल मालकाची ही शक्कल कामी आली आणि या हॉटेलची चलती सुरू झाली त्यामुळे तुम्हालाही जर अशी प्रेमाची चापट खायची असेल आणि लज्जतदार खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल तर जपानच्या या हॉटेलला एकदा तरी आवर्जून भेट द्या